जिजामातेला, सोना मातेला, पांडुरंगाला, पांडुरंगाला. बीड जिल्हा बीड तालुक्याला, बीड जिल्हा बीड तालुक्याला, मुक्कामी नेकनूर गावाला शाहिरानं साज चढविला, पूर्ण चढवून शाहिरी साधाला. शाहीर महेश गातो पोहड्याला, गातो पोहड्याला जिरहाजी जी, गातो
पोहड्याला जिराजी, गात पोहड्याला जिराजी,
गातो पोहड्याला जिरहाजी. आज या ठिकाणी या दिव्यांग आधार संघाचं का असलेलं कार्य आणि त्यांनी केलेल्या कार्याचा अनुभव सुरळीत पवाडा या ठिकाणी मी सादर करत आहे. म्हणून शाहीर महेश गातो पोहड्याला, गातो पोहड्याला जिरहा जी जी, गातो पोहड्याला
जिराजी, गात पोहड्याला जिराजी.
नमन माझे आधार संघाला, नमन माझे आधार संघाला, सभासदाला, त्यांच्या कार्याला, त्यांच्या कार्याला, त्यांच्या कार्याला सलाम करतो, त्यांच्या कार्याला, त्यांच्या कार्याला जिरहा जी जी, त्यांच्या कार्याला जिरहा जी जी, त्यांच्या कार्याला जिरहा जी जी. या ठिकाणी कुठलाही कार्यक्रम म्हटलं किंवा अपंगासाठी झटायचं म्हटलं तर दिव्यांग आधार संघ हे पाठीशी नाही तर पुढे राहतात. म्हणून सहानुभूती नको, सहकार्य करा या वाक्याप्रमाणे असलेलं हे साखळे अमर उपोषण या ठिकाणी गेले दुसरा दिवस चालू आहे. या उपोषण करते चाहे या दिव्यांग आधार संघाच्या अध्यक्ष दीपमाला तुपकर मॅडम असतील, ज्यांनी आजही त्यांच्या एका शब्दावरती आज इथे समुदाय उभा आहे, असे या संघाचे सचिव असतील किंवा आपले महाराष्ट्राचे अध्यक्ष श्री दत्ताजी जाधव सर असतील किंवा आपल्या पूजाताई मनवरकर असतील, या सर्वांच्या पाठीशी, या सर्वांनी पाठीशी हात ठेवून आशीर्वाद दिल्यानं हे साखळे अमर उपोषण या ठिकाणी दुसरा दिवस चालू आहे. हे साखळे अमर उपोषण कुठे आहे म्हणाल, हे साखळे अमर उपोषणाची जागा कोणती आहे म्हणाल, ज्या जागेत काही दिवसापूर्वी शपथविधी झाला होता, ज्या जागेत देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्र्यांचं पद स्वीकारलं, ज्या जागेत आपण सर्वांनी, समुदाय सर्वांनी पाहिलं, आज त्या जागेत आम्हाला येण्याचं भाग्य फक्त आणि फक्त दिव्यांग आधार संघामुळे झालं. म्हणून या दिव्यांग आधार संघाच्या कार्याचा पवाडा जर सांगायचं गेले तर गेले कित्येक वर्ष त्यांच्या मनात असलेलं ध्येय, त्यांच्या मनात असलेला हा विचार की एक नाही, माझ्या महाराष्ट्रातला पूर्ण अपंग समुदाय समोर आला पाहिजे आणि अपंगाला सहानुभूती नसून त्यांना सहकार्य मिळालं पाहिजे, हेच त्यांचं वाक्य आहे. म्हणून या ठिकाणी या आंदोलनाचा दुसरा दिवस असून मला सांगावंसं काय वाटतं बाबा, दिव्यांगाचे मित्र आम्ही नाही पाठीशी राहणार. आहे दिव्यांग जरी आम्ही नाही पाठीशी राहणार. दिव्यांग आधार संघाला आम्ही साथ देणार. दिव्यांग आधार संघाला आम्ही साथ देणार. दिव्यांग आधार
संघाला आम्ही साथ देणार.
हे जरी दिव्यांग आम्ही नाही पाठीशी राहणार. जरी दिव्यांग आम्ही नाही पाठीशी राहणार. जरी दिव्यांग आम्ही नाही पाठीशी राहणार. दिव्यांग आधार संघाला आम्ही साथ देणार. दिव्यांग आधार संघाला आम्ही साथ देणार. दिव्यांग
आधार संघाला आम्ही साथ देणार. आधार संघाला आम्ही साथ देणार.
तुम्ही जिथे जिथे जाल आम्ही तिथे तिथे येऊ.
जिथे जिथे जाणार तिथे तिथे येऊ.
आमच्यावर होत असलेला अन्याय मागे सारू.
मागे सारू.
आमच्यावर होत असलेला अन्याय मागे सारू.
होत असलेला अन्याय मागे सारू.
या थोर जनांचे आशीर्वाद आम्ही घेऊ. या थोर जनांचे आशीर्वाद आम्ही घेऊ. या थोर जनांचे आशीर्वाद आम्ही घेऊ. दिव्यांग आधार संघाला आम्ही साथ देऊ. दिव्यांग आधार संघाला बाई साथ देऊ. दिव्यांग आधार
संघाला साथ देऊ.
दिव्यांग आधार संघाला. धन्यवाद, धन्यवाद. बोला दिव्यांग आधार संघाचा, दिव्यांग आधार संघाचा. आमच्या मागण्या पूर्ण करा.
खुर्च्या खाली करा.
दिव्यांग आधार संघाचा. धन्यवाद. जमलं.